नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण सातवीचे आकारिक मूल्यमापन चाचणी 1च्या सर्व विषयांच्या म्हणजेच मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, मॅथ्स, विज्ञान, सायन्स आणि समाजशास्त्र या सर्व सेमी आणि नॉन सेमीच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. या प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षाच्या आहेत. यासारख्या इतर वर्गांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा.
इयत्ता सातवी मराठी आकारिक मूल्यमापन चाचणी 1 गुण 20. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. 3 गुणांसाठी 3 एका वाक्यात या ठिकाणी विचारलेले आहेत. आपण या ठिकाणी सर्व प्रश्न आणि उत्तरं पाहणार आहोत, कारण की एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला सर्व प्रश्नपत्रिका कव्हर करायच्या आहेत. वाचण्यामध्ये वेळ जायला नको आणि व्हिडिओ जेवढा लहान बनवता येईल तेवढा बनवायचा आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, पुढील अर्थाच्या कवितेतील ओळी लिहा. असेच प्रश्न आपल्याला येणार आहेत परीक्षेमध्ये, त्यामुळे या प्रश्नांची उत्तरं आपण वहीत लिहून ठेवायची आहेत आणि व्यवस्थित पाठांतर करून ठेवा, म्हणजे आपल्याला परीक्षेमध्ये 20 पैकी 20 गुण सहज मिळतील. पुढील शब्दांचे 2 अर्थ लिहा. गटात न बसणारा शब्द शोधून लिहा. त्यानंतर सूचनेनुसार उत्तरे लिहा. प्रश्न सहावा आपला असेल क्रियाविशेषण अवयवांची 2-2 उदाहरणे लिहा. त्यानंतर पुढचा विषय आहे हिंदी, 20 गुणांसाठी. प्रश्न पहिला, एक वाक्यात उत्तर लिहा, 4 गुणांसाठी. त्यानंतर रिक्त स्थानों की पूर्ती करो, 4 गुणांसाठी हाही प्रश्न. प्रश्न तिसरा आहे सार्थक शब्द बनवा. त्यानंतर चौथ्यामध्ये वाक्यात प्रयोग करायचा आहे. प्रश्न पाचव्यामध्ये उत्तरं लिहायची आहेत. विरुद्धार्थी शब्द, वचन बदला, लिंग बदला. त्यानंतर पुढचा विषय आहे इंग्लिश आकारिक मूल्यमापन चाचणी, गुण 20. क्वेश्चन 1 रॅमिंग वर्ड्स, 4 गुणांसाठी. त्यानंतर सेंटेन्स कंप्लीट करायचं आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न सोडवा. गणिताचा पेपर, आकारिक चाचणी, गुण 20, 3 गुणांसाठी उदाहरणं सोडवा. त्यानंतर 2 गुणांसाठी अवयव पाडा. 6 गुणांसाठी मसावी काढायची. पुढचं उदाहरण लसावी काढा, 6 गुण. त्यानंतर दिलेल्या मापावरून त्रिकोण काढायचा आहे या पद्धतीने. त्यानंतर प्रश्न सातवा, मॅथ्स, सेमीच्या विद्यार्थ्यांसाठी 20 गुणांची चाचणी, फिलिंग the blank, multiply. त्यानंतर लसावी मसावी काढा. पुढची उदाहरणं, आकृत्या काढायच्या आहेत दिलेल्या मापावरून. LCM काढायचा आहे दिलेल्या संख्येचा. त्यानंतर पेअर्स लिहायचे आहेत. पुढचा विषय आहे विज्ञान, आकारिक चाचणी 20 गुणांची. पहिला प्रश्न रिकाम्या जागा 3 गुणांसाठी. प्रश्न दुसऱ्यामध्ये जोडीदार शोधायचा आहे दिलेल्या गटातून, जोड्या लावायच्या आहेत त्यांच्या. प्रश्न तिसरा हा शास्त्रीय कारणे लिहासाठी असेल 4 गुणांसाठी. प्रश्न चौथ्यामध्ये आपल्याला 2-2 उदाहरणं लिहायची आहेत 5 गुणांसाठी. त्यानंतर प्रश्न पाचव्यामध्ये आपल्याला माशाचे आणि पानाचे विविध भाग या आकृत्या काढायच्या आहेत. पाठ्यपुस्तकामध्ये आपल्याला या आकृत्या सहज मिळतील. प्रश्न सातवा सेमीच्या विद्यार्थ्यांसाठी general science first unit test 20 marks. Question 1 filling the blank 3 गुणांसाठी. त्यानंतर बी भाग आहे 4 गुणांसाठी मॅच the pair.
प्रश्न दुसरा आहे आन्सर the following, 4 गुणांसाठी सायंटिफिक रिझन लिहायचे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 एक्सप्लेन करायचे दिलेलं वाक्य. त्यानंतर question 3 complete the chart, B भाग आहे 2 गुणांसाठी. त्यानंतर इयत्ता सातवी समाजशास्त्र आकारिक मूल्यमापन चाचणी गुण 20. प्रश्न पहिला एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यानंतर प्रश्न दुसरा गटातील वेगळा शब्द ओळखा. प्रश्न तिसरा असेल आपला रिकाम्या जागा भरा. प्रश्न चौथा आहे 3 मूल्य भारतीय नागरिकांची. पाचव्यामध्ये दिलेला तक्ता पूर्ण करायचा आहे इतिहासावर आधारित. त्यानंतर भूगोलावर आधारित प्रश्न आहे, खग्रास सूर्यग्रहणाची आकृती काढायची. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची आकारिक मूल्यमापन चाचणी मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, मॅथ्स, विज्ञान, सायन्स आणि समाजशास्त्र म्हणजे सेमी आणि नॉन सेमीचे सर्व पेपर आपण या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर वर्गांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा.